Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत माझ्या चॅनलमध्ये. तर इथं खेळ सुरू झालेला आहे बघा कसं बघतंय. आणि तो एक तिकडं बसला खेळणे घेऊन. खेळण्यांचा येड. इथं मी थोडंसं घाण आहे इथं, तर झाडू मारून घेते. आणि दोघांना पण एकच खेळणं लागतंय मग तो सकाळपासून. आणि रात्री काही नीट झोप झालेली नाही, कारण गौरांश दुपारी झोपलेला तर रात्री काही नीट झोपतच नव्हता आणि झोपला तर सारखा माझ्याजवळ येत होता, तर माझी पण काही झोप झाली नाही नीट. तर दुपारी झोप येईल मला आणि दुपारीसुद्धा झोपलेली मी काल, तर मग रात्री मला पण लवकर झोप आली नाही. तर चहा वगैरे पिऊन मस्त झालेला आहे आणि पन्नू गेलेले आहे आंघोळ करायला. या दोघांचा खेळ चालू आहे. गौरांश बुट्ट घाल, यांच्या पाठीच राहायला लागतंय. दोघांना एकच सुरी पाहिजे, एकाला सुरी पाहिजे, दुसऱ्याला सुरी पाहिजे. हे वा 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 वा. गौरांश तर आता मार खाणार आहे. गौरांश मोठा असून काय फायदा नाही, नुसतं छोटासारखं कामं करते. काल काढलेले आहेत आंबे आणि अजून आई सांगत होती दोन तीन आहेत, तर ते घरी न्यायला मी काढणार नंतर. सम सूम यांचा खेळ नुसतं थकल्यासारखं झालं. काय झाला? नुसता वरडतोय.
नको काठी.
मला जायचं आहे आयब्रो करायला, त्या वहिनी करतात, पण आता वहिनी गेल्यात बाहेर कुठंतरी, मग त्या आल्यावर बघायला लागते कधी होते आयब्रो. उचल ती युवांश, उचल. इथं टबची सोय केली बघा, देसी टब
घाल हात घाल याचे पाणी तुझ्या याच्या हात घाल किती गरम पाणी टाक तू.
बघा.
हे टाक माझ्यामध्ये.
मग किती गरम आहे ह्यो. याच्यानं टाक पाणी.
माझा
भाजीच्या ट्रे मध्ये त्याला आंघोळ करायला गौरांशला.
ये माझी अंगल. अरे तुला
युरी बघ, युरी बघ कशी बघते.
आधी ध वांग त्याचं या काय साबू लावतं काय ते?
बाहेर कर पहिला तुझा काय पाणी टाकला पाहिजे पण आहे जरा.
अंगली अंगली अंगली.
ए मम्मी, टी शर्ट काढ, टी शर्ट.
वैतोक
टी शर्ट काढ, चड्डी कर.
नाही बघा.
बघ.
ए टब बाजूला कर म्हणे. हा टेबल हे बघ. ए पाणी बाहेर येतंय.
काय?
यो टब टेबल बाहेर बाजूला कर ना जरा.
मस्त लागतं ना सुके.
खरब्या बिरब्या आपल्याला आवडत नाही.
आणि बाहेर येते.
जरासा रस्ता थोडीच पुरणार आहे.
बा
काही आला तर देतं त्याला.
खरबी छोट्याच असतात का त्या?
ए इवान,
नाही
आता बघ माझा.
येरी दोघ
आता बघ, मी मी काय करू शकतो.
तळल्यावर मस्त
ओ, ओ, ओ.
मोठ्या.
नेवट्या.
ती ती नेलेली आहे सरबत ती दखलच खाते.
आई, ते दे ना.
ए copy cat copy cat copy cat Yuvansh.
मम्मी, काय तरी दे.
हा
याच्यावर पाणी टाक, पाणी टाक,
अरे
पाणी टाक याच्यावर. त्याच्याशी टाक मग आणखी.
चला उठलेलो होता मी, थोडीशी झोपलो. मी कुठे गेली? आईनं मस्त पायाचा रस्सा केलेला आहे आणि तिकडं भाकरी सुद्धा भाजते. ती जाणार आहे आता संध्याकाळी चहा पाण्याला. चहा पाणी आमच्या गावातला म्हणून तर तिकडं भाकरी करते. एक झोपलाय आणि एक मातीत बसलाय. मातीशिवाय आम्हाला काय नाही आहे, फक्त माती आणि माती. जावल्यात आलं मामाकडं की माती. माऊ प्लीज दे बोल. येऊ रे. माऊ प्लीज दे बोल.
घे लवकर, नाही तर मी फेकून देईल सगळं.
फोन पाहिजे ना?
जेव पटापट.
कोणाचा आहे?
फोन नेला नाही.
हा नको फोन, फोन नको. प्लीज दे बोल. बोल बोल ना. <laughs>
अरे जेवतोय का नुसती भरवजा भरवजा करतोय माणूस, टाइमच येतो जेवायला.
त्याला इथं आणायला लागल. ते बघ त्याचा काय चालला खेळ. एक बसलं जेवायला.
नुसतं बारा टाइम जेवायला, आपण तरी जेवू का बारा टाइम?
पाणी बघ. अगं त्याने नाही जास्त खाल्ला थोडं. हे बघा, हे बघा कामगार बघा. हे पोरं मातीन गेलता म्हणून हे भरायचं काम चालू आहे. किती किती भरशील सांग, किती भरणार तेवढी कमी. तो बघ, वा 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 वा, माती कामगार बघ. गौरांशी उदलू नको माती, मारेल मी.
लागलं माझ्या इथं.
उदलू नको. ए इकडं हो ना, माती सगळी तोंडात जाईल. काय हाय का नाही?
मम्मी दुख लागलं, दगड लागला.
बुट घालजा पहिला. याचा काय झालाय? सगळा टाकला. हे बघ कसा फिरते बघ. ए मम्मी मार खाणार आहे बघा. आई आमची रेडी झालेली आहे. अजून वरमाईचा आता पता नाही तयारी केलेला. आईची त्यांची तयारी झालेली आहे इथं. युवांश आता मार खाणार आहे. कशी दिसते छान मस्त,
कधी मध्ये चालतं.
बरी वाटते म्हणजे मस्तच वाटतंय.
मग
नरम मस्त आपली.
नरम तर नरम न दिसायला बरी वाटते ना, नेसायला पटकन न लांब पण पक्की आहे नेल्या बघत त्या
हम्म काला कलर पण पहिल्यांदा त्यांनी काला कलर घातलाय ना,
काल कलर सारखी नव्हती म्हणून मी चांगला काही इच्छा.
छान. ही मी आणि पनूने घेतलेली. मला लागली आता भूक.
जा आहे ना तर भाकरी बुजल्यानं भात आहे.
भाकर आता भाकरी खाली, मग नंतर मला काय खायचं विचार. डब्बा स्टीलचा दिला.
आता भात खा, नंतर भाकर खा रातचे.
नको आता भात, रात्री मी भात खाईन, आता भात नको मला. थांब मी आणि आईचा फुटका. आता माझं जेवण झालेलं आहे. मी जेवले मगाशीच, भूक लागली मला. तर मला आईच तर सांगत होते की जेव नंतर काहीतरी खा. आता इथं मी जास्त चालत सुद्धा नाही, म्हणजे चालायलाच होत नाही मला. पाय असे सुजल्यासारखे झालेत मला. सेवन month माझा कसा जात आहे काय माहिती, काय समजत नाही. आता थोडी जास्त काळजी घ्यायला लागणार आहे असं वाटतंय. तर पोटसुद्धा मला खूप आलं आहे, त्याच्यामुळं चालायला सुद्धा मला हे होतंय. तर आता ना युवांश आणि पनू गेले आजीला बघायला, म्हणजे आईने काळजीचं म्हणजे कळेजीचं थोडंसं फिक्कं बनवलेलं, तर मग तिलासुद्धा घेऊन गेले आणि हिला बघायला सुद्धा जायचं होतं पनूला, आजीला, तर मग ती आणि युवांश गेले. तर आता कसा बसलाय ते बघा, म्हणजे आता एकटा असल्यावर कसा बसतो बघा, टी व्ही बघत बरोबर बसणार एकटा असला की. आणि क-, युवांश असला ना म्हणजे दोघं मिळाली ना, बापरे असं हैराण करतात ना, मला तर नको होतंय. का माहिती आहे का, माझी कॅपॅसिटीच नाही आहे ती की त्यांना व त्याला वरडू आणि त्याला हे करू, असं मला वाटतं ना की घरी जावं म्हणजे सासरी, एवढं मला कंटाळा येतो खरंच. कारण तर मला ते झेपतच नाही आता यांची मस्ती, एकदम मग पोटावर जोर आल्यासारखं होतं. वरडून बिरडून, वरडत पण नाही मी तरी जास्त, फक्त बोलते तेवढं, पण बोलून पण काय फायदा नाही ना. आता पण मशीनवर बसणार होती माझं ब्लाऊज शिवायला चॉकलेटीवाला, तर तेवढ्यात गेली. आता बघू आठ वाजेपर्यंत दादा बोलला त्याला आणायला जातो. मग आल्यावर आता काय करते, तर हा एक ब्लाऊज तर आज पूर्ण करायचा आहे. आणि हिरव्या हिरव्या ती एक साडी आहे, ती एक विरावरून यांनी आणलेली, ती तिचं एक बाकी आहे थोडंसं. तर ते तर सातच्या अगोदर मी जेवलेले आहे. आज मोठा हे झालंय. आणि लादी वगैरे पुसून गेले ते जास्त मी तर काय करतच नाही, थोडीशी थोडीशी नॉर्मल भांडी घासते तरच, नाहीतर कायच नाही. पनू आहे ना, मग कायच नाही करत, आईसुद्धा काय नाही करून देत. लादी वगैरे पनूने पुसले. आता उद्याचं बघूया, उद्या जरा पनूला जायचं आहे बाहेर, यांना दोघांना कसं मी सांभाळते ते बघू आता. आता आईसुद्धा गेले मग अशी चहा पाणी आहे तर तिथं, तर तिलासुद्धा टाईम लागेल. मी जेवून घेतले मस्त, दुपारचं कालवण छान झालेलं मच्छीचं. आता पायाचा रस्सा बनवला आहे, पण पायाचा रस्सा काय माहिती मला पहिल्यासारखा लागतच नाही, म्हणून थोडीशी भाकरी पायाच्या रस्स्यासोबत खाल्ली आणि भात खाल्लाय. आणि आम्ही चायनीज भेल सांगितलेली, <clears throat> तर ते आता बघू नंतर भूक लागली तर ती पण तिकडं गेले, तर बघू नंतर. आता गौरांच्या थोड्या टायमात जेवण देते. गौरांश दुपारी झोपला नाही तर झोपणार, पण युवांश म्हणजे दोघं नसल्यावर कसं बसतोय टी व्ही बघत बघा, नाहीतर एवढं धुडकूस धुडकूस दोघं वैताग देतात नुसतं. चला आता मी थोडासा फोन बघते, कारण इथं आल्यावर म्हणजे फोन बघायची इच्छा पण होत नाही आणि मी बघत सुद्धा नाही, टाईमसुद्धा भेटत नाही. त्याच्यामुळे आता मी जरा बसते, फोन बघते, आराम करते जरा. वाजलेत सात वाजून दहा मिनटं. यो गेलेला कसा शांत बसलेला, हा, आणि आला तर बघ कसा बुक्क्या मारताय. लागेल लागेल लागेल.
मग तू मारतो ते गौरांग, त्याचं लागेल. इकडं वा, इकडं वा. डोका भैया, उठ तू, उठ लवकर. चल चल, मम्मी बोलवते, चल. सोड ना, चल. बघा आमचं ब्लाऊज काम चालू आहे अजून. माझा पाणी पिलाय बघ. पी. अजून आई काय आलेली नाही. किती वाजतील काय माहिती, सव्वा दहा वाजलेत अजून. गौरांश आता मामाच्या रूम मध्ये झोपायला जा, चल. उठ पटकन, उठायचंय. युवांश आला आला. ए आत्ताशी आलेले आहे आई साहेब आमची अकरा वाजता. आता साखरपुड्याचं काय खरं नाही, आम्ही जात नाही, या मॅडम जातात, यांना माहिती आहे. मला खारीक दे जरा, खजूर खायचा आहे मला थोडासा.
नुसते म्हणू मनुकाना
अजून एक माणूस झोपायचा बाकी आहे आमचा. एक माणूस झोपलेला आहे, गौरांश झोपलाय, युवान झोपायचं बाकी आहे. हे काय आहे ग? काला काला नाही ये.
पाणी मनुका.
ये बा, याचा काय चाललं बा? हे काय आहे हा? झोपा येतात का नाही येत? येत एक रात का उल्लूच आहे, सारखा इकडून तिकडे फिरतय.
धुमकेतू
तर बघ फोन घेऊन चालला मम्मीचा. काय पोरे आहे?
धुमकेतू.
कोण आहे रे तू? कोण आहे? येऊ रे येऊ रे, जरा झोप ना लवकर, झोप ना. हा थांबा नको, थांबा नको.
सगळे बाहेर.
रात्रभर जागा असत, एक वाजत तरी झोपत नाही असला पोरे आहे. दादा झोपला, तू झोपता का नाही? अरे आमच्या थोड्याफार गप्पा चाललेले आहेत. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. येऊ रे बाय, कधी येऊ रे बाय, कधी लवकर ये बघ. ए बाय कर पटकन, ये लवकर, बाय कर, इथे ये ना. हा बाय कर हाताने, नीट नीट. पप्पी पण दे. काय झालं, मुंगी चावली? हा काय झाला?